बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखिका शुभांगी भडभडे लिखित कादंबरी मृत्युंजयाचा आत्मयज्ञ, प्रकरण 35. नेहमीप्रमाणे जेवण झाल्यावर तात्या बैठकीतल्या तख्तपोसावर आडवे झाले, परंतु झोप लागे ना. दुपारची झोप तशी चिमणीचीच, परंतु इतक्यात रात्रीही पूर्ण झोप व्हायची नाही आणि दुपारची लागायचीही नाही. विचित्र झालं होतं सारं. आणि झोप लागली नाही की आठवणींचं मोहळच उठायचं. आत्ताशा त्या आठवणी नकोशा वाटत होत्या. ते कमालीचे अशक्त झाले होते. बाकी कुठलाही आजार नव्हता. नाही म्हणायला आठवणींचा बाजार मनात भरायचा. आज त्यांना आठवला होता त्यांचा दिमाखदार झालेला अमृत महोत्सव. तो स्मरणात असतानाच पुण्यात मृत्युंजय दिनची तयारी सुरू करण्यात आली होती. 24 डिसेंबर 1910ला त्यांना अंदमानच्या कारावासाची शिक्षा झाली होती, तीही 50 वर्षांची. तात्या हा दिवस पाहतील असं स्वतःही वाटत नव्हतं. अंदमानचे ते खडतर दिवस कधी संपू शकतात हे वाटलं नव्हतं. सुदैवाने हा दिवस पाहण्यासाठी स्वतंत्र भारतात होते. बोलत होते, लिहित होते, मिळालेल्या स्वातंत्र्याचा उपभोग घेत होते. ते सुटले नसते तर 24 डिसेंबर 1960ला सुटले असते. ते आहेत, कार्यरत आहेत. प्रकृती क्षीण झाली असली तरी ते फिरताहेत, हेच त्यांच्यावर अलोट प्रेम करणाऱ्यांसाठी खूप होतं. तात्या मृत्यूला जिंकून परत आले होते, म्हणून मृत्युंजय दिन साजरा होणार होता. तात्यांना न्यायला पुण्याहून गाडी घेऊन तरुण मंडळी आली होती. त्यांना काय करावं कळेना. आपण बोलू शकू का ही चिंताच वाटत होती त्यांना. ते ओळखून एक तरुण म्हणाला, काळजी करू नका, त्रास होणार नाही. शिवाय बोलावंसं वाटलं नाही तर बसून राहा. लोकांना तुम्हाला पाहायचं आहे, चलाच तुम्ही. लोकांचं प्रेम, त्यांचा आग्रह त्यांना नाकारणं शक्य नव्हतं. लोकांसाठीच तर ते आयुष्यभर जगले होते. आपण पुण्यात 2 दिवस विश्रांती घ्यावी, मग परत येता येईल. माईनी 2 दिवसांचे कपडे दिले होते. तात्या बोलायला उभे राहिले आणि त्यांच्या लक्षात आलं, प्रचंड जनसमुदाय जमला होता. त्यांचा शब्द न शब्द ऐकू यावा म्हणून अनेक ध्वनिक्षेपक लावले होते. तसे अनेक हिंदी, मराठी, इंग्रजी वृत्तपत्रांचे अनेक छायाचित्रकार प्रचंड गर्दी करून होते. अंदमान हा तर सर्वांच्या जिव्हाळ्याचा विषय, त्यामुळं अख्खं पुणं लोटलं होतं त्यांचं भाषण ऐकायला.
त्यांचा क्षीण आवाज ध्वनिक्षेपकातून दूरवर जात होता, परंतु छायाचित्रकारांनी लावल्या दिव्यांच्या झगमगाटात त्यांचे डोळे दिपले. चष्म्यावर प्रकाश झोत पडू लागला तसे ते बंद करण्यात आले. तात्या म्हणाले, आमच्या प्रिय बंधू भगिनींनो, तुम्ही ही सभा आरंभ केली असली तरी आमची सभा संपत आली आहे आणि सभेत बसण्याची शक्तीसुद्धा संपत आली आहे आता. तसंच बोलण्याची शक्ती ही क्षीण झाली आहे. आम्हाला बोलवत नाही, पोटातून कळा येत आहेत, तरी आम्ही हा दिवस आमच्या आनंदासाठी असूनही नाही म्हणत होतो, परंतु मनातून येण्याची, तुम्हाला भेटण्याची उर्मीही स्वस्थ बसू देईना. आम्ही आलोत मनातलं उचमळून आलेलं सत्य सांगण्यासाठी. काय ही सावरकरांची दशा, कोणीतरी सभेतून म्हणालं. काय प्रचंड वक्तृत्व आणि अस्खलित वाणी होती सावरकरांची. दोन वाक्य ऐकून म्हणा किंवा आंतरिक ऊर्जेने म्हणा, तात्या पूर्वीच्याच तेजस्वी वाणीत बोलू लागले आणि आयोजक आश्चर्यचकित झाले. ते अस्खलित बोलू लागले. आम्ही राष्ट्राचे अध्यक्ष असतो, झालो असतो, अर्थात आम्हाला अध्यक्ष कधीही व्हायचं नव्हतं, आणि झालो असतो तर काय केलं असतं ते सांगतो. प्रथम हिंदुस्थानच्या सीमा कोणत्या आहेत हे एका मानचित्रावर निश्चित करून घेतलं असतं आणि दुसऱ्या मानचित्रात प्राचीन काळी आपल्या सीमारेषा कुठं भिडत होत्या याची नोंदणी केली असती. आजची जी नो मॅन्स लँड ती हिंदू मॅन्स लँड झाली असती. आम्ही निवडणुकीला कधी उभं राहिलो नाही, राहणार नव्हतोच, परंतु अधिकार आल्यावरच चित्र बदलता येतं. आम्ही क्रुश्चावच्या रशियापेक्षा आपला देश बलाढ्य करून दाखवला असता. अर्थात ह्या वल्गना नाहीत, कधी आम्ही त्या केल्याही नाहीत, कारण ज्या ज्यावेळी जे जे बोललो त्यावेळी ते ते करण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला. तसा अध्यक्ष झालो असतो तर केला असता. त्याने जगाला आपला बूट दाखवला, आम्ही जोडा दाखवला असता. कारण ह्या गोष्टी शक्तीच्या आणि सैन्यबळाच्या असतात. राष्ट्रपती असलेले डॉक्टर राजेंद्र प्रसाद सुखात असतील की नसतील देव जाणे, परंतु जे बोललो ते केलं म्हणून आमच्या घरात आम्ही सुखात आहोत. तसा मृत्युंजय कोणीच नसतं. मृत्युंजय असतं ते त्यांचं समाज मनावरचं साम्राज्य, त्यांचे विचार, त्यांचे शब्द आणि त्यांचं साहित्य. त्यामुळे कुठलाही सत्ता अधिकार नसताना आम्ही सुखात आहोत. तसा मृत्युंजय कोणीच नसतं. आता मृत्यू कधी येईल तेही सांगता येत नाही. 50दा बोलवलं परंतु लपाछपी खेळतोय. त्याला आम्ही गद्यात बोलावलं, पद्यात बोलावलं, शिव्या देऊन बोलावलं, आळवून बोलावलं. आता वृद्धापकाळाचे हाल नकोशे वाटतात. जायचं तर चटकन जावं ना.
ते भावपूर्ण बोलत होते. श्रोत्यांची मनं भरून येत होती. सूर्याने अस्ताला जाताना प्रौढ प्रगल्भ कर्तृत्ववान काळ मागे ठेवावा आणि शांत मनाने पश्चिम घाट उतरावा तसं झालं होतं. लखलखणाऱ्या सौदामिनीने आकाश पाताळ एक करत धरतीकडं धाव घ्यावी. धबाधब कोसळणाऱ्या प्रपाताने अखेर सरिता होऊन भूमीला जीवन द्यावं. तो क्षण आला होता. संपलं होतं लखलखणं, परंतु संध्याकाळचं क्षितिज तितकंच प्रभावी होतं. ते मुंबईला आनंदात परतले. त्या दिवशी तात्या मध्यान्ही बैठकीतल्या तख्तपोसावर विश्रांती घेत होते आणि मनातून मन पळ काढून कुठे कुठे पळत होतं. देश स्वतंत्र झाला ह्याचा आनंद अवश्य असावा, परंतु आपल्यावर कोणी आक्रमणच करणार नाही या भ्रमात शासनाने राहू नये. देश शस्त्रसज्ज करा, सीमा सुरक्षित करा, हे तात्या कंठशोष करून शासनाला लोकांना सांगत होते. देशाच्या स्वातंत्र्याच्या आनंदात देशाने गाफील राहू नये असं त्यांना वाटत होतं, पण शासन आणि लोक स्वातंत्र्याच्या आनंदात होते. खरं तर स्वातंत्र्य मिळाल्यावर लगेचच पाकिस्तानने काश्मीरवर आक्रमण करून ते हस्तगत केलं होतं. हे भारतीय जनता विसरली होती आणि त्यामुळे तिबेट गिळंकृत करून ज्याला आपण हिंदी चीनी भाई भाई, त्या चीनने 22 ऑक्टोबर 1962 मॅकमोहन रेषा ओलांडून भारतावर आक्रमण केलं. भारतीय सैन्य युद्धासाठी सज्ज नव्हतंच. त्यांच्या शस्त्रसज्ज आणि अवाढव्य सैन्यापुढे भारत सेनेला पळताभुई थोडी झाली. साऱ्या जगातच भारताची मिळवलेली प्रतिष्ठा घसरली. पंचशील तत्वांचा पार धुवा उडाला. एका भाईने पाकिस्तान पदरात पाडून घेतलं. एका भाईने सुसज्ज सैन्य भारतात घुसवलं. तात्या कमालीचे दुःखी झाले. शासनाला जाग आली, परंतु आता उशीर झाला होता. चीनसारखा कम्युनिस्ट सहकारी देश आपल्यावर कधीही आक्रमण करणार नाही असं पंडित नेहरू आणि कृष्ण मेनन सांगत होते आणि विश्वासच तसा धरला. उत्तर सीमा असुरक्षित राहिली होती. भारतीय सैन्याची माघार झाली. तात्या मान अपमान बाजूला ठेवून हे सांगत होते, परंतु ते कुणीही मनावर घेतलं नव्हतं. त्यांना दुःख झालं. भारतभूमीवर प्रेम करणाऱ्या तात्यांना देशाची अखंडता अपेक्षित होती. सीमा सुरक्षा हा महत्त्वाचा मुद्दा आहे हे कुणाच्याही ध्यानात आलं नव्हतं. चाओ एन लाय हे चीनचे पंतप्रधान, ते भारत भेटीला आले होते. त्यावेळी पंचशील करार झाला होता. त्या कराराचं काय केलं चीननं? पाण्यात बुडवून सडवून टाकला तो. त्यावेळी केसरी वृत्तपत्राला दिलेल्या मुलाखतीत ते म्हणाले, चाऊ माऊची जोडी तिबेटचा उंदीर गट्ट करून जिबल्या चाटत भारताकडे पाहते आहे.
तात्यांना आता तख्तपोसावर पडून राहणं अशक्य होतं. ते उठले, घरभर फिरून आले. आपण एक लेख लिहिलाच होता. आपण भीड मुरवत न ठेवता लिहिलं होतं. ज्या दिवशी आपलं भारतीय प्रजासत्ताक महाराज्य स्थापन झालं त्याच दिवसापासून आपण भौमिक, सामुद्रिक आणि वैमानिक बळ वाढवून अद्ययावत आयुधांनी सुसज्ज ठेवण्याचं कार्य करायला हवं होतं. परंतु आपण निरा केंद्र, वनमहोत्सव अशा अनेक योजना करत प्रारंभीची सोन्यासारखी 6 वर्षे फुकट घालवली. खरं तर अनेकांच्या बलिदानांनी स्वतंत्र झालेला हा भारत आता विकासाच्या पंचवार्षिक योजना करत असताना शत्रूचं आक्रमण झालं हे दिसताच सर्वप्रथम सागरी सामर्थ्याकडे लक्ष द्यायला हवं होतं. तेच कर्तव्य प्रतिज्ञा केल्यासारखं टाळलं. भोंगळ तत्वांच्या शब्दांचे बुडबुडे उडवत आणि कागदी घोडे नाचवत शांतता, अहिंसा यांचा दिग्विजय साजरा करण्यात व्यतीत केलं. आणि अगदी नेमकं ह्याच्या उलट चीननी केलं. 6 वर्षात चीननी अद्ययावत शस्त्र निर्माण केली, स्वतःला संरक्षणक्षम आणि सामर्थ्यवान बनवलं. इतकंच नाही तर भारताला भीक न घालता तिबेटचं किलक राष्ट्र, बफर स्टेट नष्ट करून आपल्या विस्तीर्ण सीमा सुरक्षित केल्या. मनात आलं म्हणून नाही तर साम्राज्य विस्तार करण्यासाठी भारतावर आक्रमण केलं. आपल्या सीमा हिंदुस्थानला भिडवल्या. त्याच्या बळावर नेपाळ आणि भूतान या उरलेल्या बफर स्टेटनाही गिळण्याचं काम चीन करतो आहे. गंगोत्रीपासून बद्री केदारपर्यंत आपल्या जिव्हाळ्याच्या अंतर्गत प्रदेशावरही अधिकार सांगू लागला आहे. तात्याने एकूणच आढावा घेण्याचं ठरवलं. जरी ते सक्रिय राजकारणात नसले तरी राजकारणावर त्यांची दृष्टी होतीच. त्यांचा ना कशात स्वार्थ होता ना काही मागणी होती. भारत स्वतंत्र झाल्यावर त्याचा विकास व्हावा, तो अखंड राहावा यासाठी तळमळ होती. ना त्यांना प्रसिद्धी हवी होती ना प्रतिष्ठा. कळकळ होती ती मातृभूमीविषयी. त्यांनी त्या लेखात पुढं लिहिलं, दुसऱ्या टोकाला असल्या पाकिस्तानचाही राष्ट्र म्हणून आपल्या बरोबरीने जन्म झाला आहे. वस्तुनिष्ठ राजकारण करून सागरिक शक्ती वाढवत ते परराष्ट्रीय कारस्थानं करत आहेत. अमेरिकेशी संधी करून आपल्या मानगुटीवर बसण्या इतके प्रबळ, कपटी आणि धूर्त शत्रू झाले आहेत ते. तात्या विचारात होते. एवढा मोठा प्रचंड समाज आहे. आपण जे कठोर सत्य लिहितो, कठोर सत्य बोलतो, त्याचा एक अंश तरी ह्या समाजात कोणी मनावर घेत असेल का? शासनात बेफिकिरीपणा इतका की त्यांना ऐकायची गरजच वाटत नाही. कदाचित असं असेल की आपली दखल त्यांना घ्यावीशी वाटत नसेल किंवा आपल्यावर कोणी कधी आक्रमणच करणार नाही हा दूधकुळा विश्वास असेल. काहीही असो, होतंय ते आंधळं दळतंय, कुत्रं पीठ खातंय अशी स्थिती आहे.
एका गोष्टीची त्यांना आठवण झाली. एक दिवस सेनादलातले एक वरिष्ठ अधिकारी त्यांना भेटायला आले होते. नमस्कार वगैरे झाल्यावर ते म्हणाले, अधूनमधून तुमची देशसुरक्षेविषयीची मतं ऐकत असतो. आज ठरवूनच भेटायला आलो. आणि आता भ्रमनिरास झाला का? एक जीर्ण शीर्ण म्हातारा 80 वर्षांचा एवढं धगधगीत कसं लिहितो? आपण अन्य घरात तर आलो नाही? <laughs> नाही नाही सावरकर, अगदी ठरवून कल्पना करून नव्हे तर संपूर्ण माहिती घेऊन आलो आहोत आम्ही. प्रश्न एकच घेऊन आलो आहे. आपल्या सीमा सुरक्षेविषयी तुम्ही चिंतित दिसता, खरं ना? अगदी खरं आहे. चिंता का नसावी? आपल्या भूमीची सुरक्षा नको? स्वातंत्र्यासाठी 150 वर्षे लागली. पुन्हा कुणाचं आक्रमण होऊ नये म्हणून ही चिंता स्वाभाविक नाही. चीनने आक्रमण केलं खरं, पण आपण का पराजित झालो? का झालो पराजित? तात्याने विचारलं. आत्ता आत्ता आपण स्वातंत्र्याच्या आनंदातून बाहेर पडून विचार करूच ना. केव्हा? आज नेहरूंची प्रतिमा उणावली, देशाचं सामर्थ्य कमी आहे हे जाणवलं, किंवा चीन किती समर्थ आहे हे कळलं ना? चीन, तिबेट, नेपाळ जवळ आहे म्हणून? कमाल आहे. आपण सेनाधिकारी आहात तरी असं कसं म्हणता? देश किती जवळ आणि किती लांब हे महत्त्वाचं नाही. अमेरिकेने हिरोशिमा ह्या सुंदर देशात बॉम्ब टाकून उद्ध्वस्त केलंच ना, आणि जवळ चीन आहे म्हणता त्याने केलंच ना आक्रमण. मग आपल्याला नेमकं काय म्हणायचं आहे सावरकर? हेच की सागरी सुरक्षा, हवाई दल सुरक्षा, बॉम्ब निर्मिती, भूदल यामुळे देश सुरक्षित व्हायला मदत होते. आपण आधुनिक शस्त्रसज्ज असायला हवं, म्हणजे आक्रमण करताना दहा-दहा विचार करेल दुसरा देश. शिवाय प्रदीर्घ दूर असलेली सीमारेषा त्यांनाही तितकीच दूर असते. का ती सीमारेषा त्यांच्याजवळ कमी होत जाते? योग्य दृष्टिकोन महत्त्वाचा. आपण शत्रूची मर्मस्थाने ओळखून आपली सीमा अभेद्य ठेवली पाहिजे, सुसज्ज असलं पाहिजे. तो सेनाधिकारी गेला तसे ते मनातून भानावर आले. दुपारच्या विश्रांतीच्या वेळी किती विचार येऊन गेले होते. नेहमीच्या सवयीने ते माईना हाक मारणार तोच ते थबकले आणि मनोमन म्हणाले, माई, तुम्ही अबोल सावलीसारखे आमच्या सोबत होतात. कधी कशाची तक्रार केली नाहीत, कधी काही मागितलं नाहीत. नाही म्हणायला एक दिवस चुकून म्हणालात, आम्हाला जुईचा गजरा आणाल? आम्ही हसलो होतो. स्वातंत्र्याच्या वाटाघाटी चालू होत्या. देशात सर्वत्र अस्थिरता निर्माण झाली होती. बॅरिस्टर जिना पाकिस्तानसाठी अडून बसले होते आणि अशावेळी देशाशी देणं घेणं नसल्याप्रमाणे माई जुईचा गजरा मागत होत्या.
गजरे माळून कुठे जाणार आहात? बॅरिस्टर जिनांशी वाटाघाटी करायला? माई तोंडात मारल्यासारख्या मौन झाल्या. त्यावेळी तात्यांना माईंचा रागच आला होता. परंतु आयुष्यात काहीही न मागणाऱ्या माईने एकदाच मागितलं. खरं तर त्यांना सौम्य शब्दात समजावत म्हणता आलं असतं, माई एकच काय 56 गजरे घाला, परंतु जरा थांबावं, काळ वेळ अनुकूल नाही. त्यांना आठवलं, पुण्याला कॉलेजमध्ये असताना त्यांचा विवाह माईंशी झाला. कॉलेजच्या सुट्टीत ते पुण्याहून भगूरला यायचे. त्या शिक्षणाच्या काळात त्यांना झालेला प्रभाकर पहिला मुलगा. तो सूर्य तेजस्वी व्हावा, स्वातंत्र्य सूर्य त्याने पाहावा अशी तात्यांची मनोमन इच्छा. त्याच काळात ते प्रभाकर आणि माईंचा निरोप घेऊन लंडनला गेले. लंडनच्या 4 वर्षांच्या काळात त्यांचा प्रभाकर त्यांना सोडून देवाघरी गेला होता. कसं सोसलं असेल माईंनी? श्रीरामाचा वनवास जानकी सह सुसह्य होता. इथे तर जानकीच एकटी वनवासात असावी तशी एकाकी होती मनातून. लंडनहून हिंदुस्थानात परतलो ते शिक्षा होऊन अंदमानात जाण्यासाठी. अंदमानात जाण्यापूर्वी त्या कारावासात आल्या होत्या आणि म्हणाल्या, तुम्हाला स्वातंत्र्याच्या कामासाठी पुत्र द्यावा असं ठरवूनही आम्ही तो वाचवू शकलो नाही. तुमचा प्रभाकर काळाने नेला हो. माईंची अवस्था तेव्हा बघवत नव्हती. आपले शब्द मौन झाले होते. अंदमानात ही एक भेट झाली होती. काय देणार होतो आपण माईंना? काय दिलं आपण माईंना? ब्रिटिश सरकारने आपला विनंती अर्ज मान्य केला नसता तर 50 वर्ष आपण अंदमानात जिवंत राहिलोही नसतो. एक पत्नी, एक माता अशी नावं धारण करून माई एकट्याच होत्या. बाबा, येसुवहिनी बाळ होते, परंतु पती विना अन्य सोबत माहेरचीच. परंतु कधीही माईंनी काही म्हटलं नाही. कधी स्वतःबद्दलची व्यथाही सांगितली नाही. मौन, पतिव्रता, पातिव्रत्य सांभाळत अखेर सौभाग्यवती म्हणून गेल्या. 8 नोव्हेंबर 1963 मध्ये आजाराने त्या स्वर्गवासी झाल्या. शेवटी माई जिंकल्या. एक दिवस त्यांना कळलं होतं, जुईचा गजरा माईंना प्रभातसाठी हवा होता. त्यासाठी त्यांना वाईट वाटत होतं. तो तिला घालून जायचा होता. माईंच्या असंख्य अबोल आठवणी होत्या. कधी त्या मन मोकळ्या हसल्या नाहीत की बोलल्या नाहीत. स्वतःहून कधी बैठकीत आलेल्या चाललेल्या दीर्घ चर्चेच्या वेळी हाकही मारली नाही त्यांनी. कधी उत्तर रात्रीपर्यंत लिहिताना आता पुरे झालं असंही म्हटलं नाही केव्हा. दिवस दिवस भाषणांसाठी गावोगावी जाताना कधी मनावर त्रास होण्याचा भावही प्रकटला नाही. कायम चेहऱ्यावर स्मित हास्य असणाऱ्या माई काहीच दिवसाच्या आजाराने गेल्या होत्या.
तात्यांचं मन ओळखून सतत त्यांच्या कार्याला सहकार्य करणारी त्यांची सहधर्मचारिणी गेली होती. जाण्यापूर्वीही त्यांनी आपला सेवा धर्म पूर्णत्वाने निभावला होता. मृत्युंजय दिन पुण्याहून संपन्न करून आल्यावर तात्या लेख लिहिण्यात व्यस्त झाले आणि लिहित असताना वेळेचं भानच त्यांना नसायचं. त्या दिवशी असेच ते मध्यरात्रीपर्यंत लिहित होते. तसं मन आणि मेंदूही थकलं होतं. शेवटची ओळ लिहून ते न्हाणीघरात गेले आणि नकळत ते पडले. त्यांच्या धपकन पडल्याचा आवाज ऐकून माई एकदम धावल्या. त्यांच्या मांडीतून घाईने उठल्याने कळ आली, पण त्याकडे दुर्लक्ष करून त्या न्हाणीघराकडे गेल्या. तात्या पूर्णतः जमिनीवर पडले होते. मनातून त्या कमालीच्या घाबरल्या. सर्वांगाला घाम फुटला. नाही नाही ते विचार क्षणात येऊन गेले. एक क्षण त्यांना काही सुचेच ना आणि दुसऱ्या क्षणी त्या ओरडल्या, विश्वास, सुंदर! दोघंही धावत आले होते. तात्या न्हाणी घरात पडले होते. असह्य कळाने तळमळत होते ते. त्यांना उठताच येत नव्हतं. अखेर विश्वासने त्यांना हॉस्पिटलमध्ये नेलं. त्यांच्या मांडीचं हाड तुटलं होतं. ते जोडून घरी येईपर्यंत पाऊण महिना झाला होता. माई 2-3दा त्यांना भेटायला आल्या होत्या, परंतु शब्दही बोलू शकल्या नव्हत्या. त्यांचे अश्रू भरले डोळे सारं सांगत होते. मनाची भाषा मनाला कळत होती. तात्या घरी परत आल्यावर चालू फिरू लागले आणि त्या मौन साध्वीने अंथरून धरलं. तात्या एक दिवस म्हणाले, माई, आमचं दुखणं तर अंगावर उडवून घेतलं नाही, आम्ही चालू फिरू लागलो आणि तुम्ही? खरं सांगू, तुम्ही पडल्याचं निमित्त झालं. मनातूनच वाटत होतं सौभाग्यवती म्हणून जावं, तोच ध्यास घेतला होता मनाने. बोलले नाही, पण तुम्ही आजारी पडलात आणि मनाचा उत्कट धावा सुरू झाला तुमच्या अगोदर जाण्याचा. तुम्ही बरे झालात, चालू फिरू लागलात. आता आमचं मन इथून निघालंय. माई, तुम्ही निघाला म्हणता? जा जा, सुखाने जा. केव्हा तरी दोघंजण आपापली वेळ येतात जाणारच होते. तुम्ही सौभाग्यवती म्हणून गेल्याचा तुमचा आनंद तुम्हाला मिळाला. आयुष्यभर मनातलं फारसं बोलला नाहीत तुम्ही, काही मागितलं नाहीत, कशाच्या अपेक्षा केल्या नाहीत. गीतेचा कर्मयोग जगलात माई तुम्ही. नाही थांबवणार तुम्हाला, मुळीच नाही थांबवणार. इतके इतके स्वार्थी नाही आम्ही. सुखाने जावं, आनंदाने जावं. 4-5 दिवसांनी माईंचं रुग्णालयात निधन झालं. तात्या अत्यंत शांतपणे म्हणाले, माई गेल्या, त्यांच्या आयुष्याचं सोनं झालं. वाटलं नव्हतं तरी त्यांनी संसार मांडला, मुलं झाली. माईने स्वातंत्र्याचा सूर्योदय पाहिला. कोणीतरी आधी जाणारच होतं, त्या अगोदरच सौभाग्यवती म्हणून गेल्या. स्त्री धर्माची परीक्षा त्या उत्तीर्ण करून गेल्या. सारी मंडळी शोक करीत होती. तात्या वेदना पचवून शांत होते. काही वेळाने ते विश्वासला म्हणाले, माईंचा देह रुग्णवाहिनीतून चंदनवाडीत न्यावा आणि विद्युत दाहिनीवर त्यांचा अंत्यसंस्कार करावा. खरं तर मनातून कुणालाच ही सूचना पटली नव्हती, परंतु ती वेळच अशी होती की सर्वांनी त्या सूचनेचं पालन केलं. माईंना घेऊन विश्वास आणि असंख्य मंडळी गेली तेव्हा तात्या शांतपणे कागद लेखणी घेऊन लिहू लागले. माईंचं वर्षश्राद्ध किंवा 13व्या दिवशीची विधी कुणी करू नयेत आणि आमच्याबद्दल आमच्या सूचना तुम्ही सर्वांनी अंतिम इच्छा म्हणून पालन कराव्यात. आमच्या मृत्यूनंतर आमचा देह विद्युत वाहिनीवर न्यावा. क्रियाकर्मांतर किंवा इतर धार्मिक क्रिया करू नयेत. त्यामुळे वाचणारे पैसे एखाद्या सार्वजनिक संस्थेला दान द्यावेत. आमच्या निधनानिमित्त घरात कुणीही सुट्टी घेऊ नये किंवा बंदही पाळू नये. त्या निमित्ताने हिंदू संघटनेचे प्रामाणिक कार्य करण्याची प्रतिज्ञा करावी. हीच आमची अंतिम इच्छा समजावी. त्यांनी तो कागद पाकिटात बंद करून सुंदरच्या हाती देत, कागद जपून ठेवावा, हरवू नये. त्याची एक प्रती आमच्या दैनंदिनीत आहे. जे जे आम्हाला म्हणायचं आहे ते सार आमच्या दैनंदिनीत आहे. ती काही बोलली नाही. त्यांचं काम शिस्तबद्ध आणि प्रत्येक गोष्टीची प्रतिलिपी करून ठेवावी इतकं नेटकं आहे. तात्या आपली धर्मपत्नी गेल्यावरही इतके शांत कसे याचा विचार सर्वांच्या मनातला वाचून ते म्हणाले, मृत्यू हे जीवनातलं अटळ सत्य आहे आणि ते स्वीकारल्याशिवाय गत्यंतरच नसतं. आणि हे दोघंही एकाच वेळी विवाह बंधनात अडकले तर मृत्यू त्यांना विभक्त करत असतो. माई म्हणाल्या, आमचं जीवन आता संपेल तर बरं. तेव्हाच लक्षात आलं होतं त्यांनी मृत्यूचा ध्यास धरला आहे. ते मनोमन म्हणाले, आमची सुखदुःखात सदैव साथ देणारी सहगामिनी गेली, आता आमचाही काळ दूर नाही. मध्यान्ह सरली होती. खिडकीशी ते उभे राहिले. खरंच मध्यान्ह सरली. उगवतीचा सूर्य कधी मध्यान्ही प्रौढ प्रगल्भ होत गेला आणि कधी संध्याकाळ झाली कळलंच नाही. आता तर संध्याकाळ ही गडद होत चालली आहे. मृत्यू केवढं वरदान घेऊन आलाय. पुनरप्पी जनन पुनरप्पी मरण, हेच खरं.
परंतु पुनर्जन्म असेलच तर तो अवश्य यावा. स्वतंत्र भारताचा विकास झालेला पाहायचा आहे. पुन्हा कोणी भारतावर आक्रमण केलंच तर ते आक्रमण खंबीरपणे परतवणारा नेता आम्हाला पाहायचा आहे. मोक्ष घेऊन काय करायचंय? ते विचार करत खिडकीपासून दूर झाले. सुंदर त्यांची संध्याकाळची औषधं घेऊन आली होती. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त 59 रुपयात. फक्त 59 रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.